नमस्कार विद्यार्थी मैत्रिणींनो, अंगणवाडी पर्यवेक्षिका नुकतंच फर्स्ट आन्सर शीट आलेलं आहे. आता या फर्स्ट रिस्पॉन्स शीटला तुम्हाला ओपन करता येत नसेल, काही इश्यूज असेल तर त्या संदर्भात हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. दुसरं, तुम्हाला जर रिस्पॉन्स शीट बघितल्यानंतर वाटत असेल की तुम्ही दिलेलं उत्तर बरोबर आहे आणि तुम्हाला ऑब्जेक्शन जर घ्यायचं असेल तर ऑब्जेक्शन कसं घेतलं जातं त्याबद्दल पण थोडक्यात माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला डिटेल माहिती मी देतो. यामध्ये रिस्पॉन्स शीट ओपन होत नाही आणि ऑब्जेक्शन कसं घ्यायचं याबद्दल डिटेल्स मी तुम्हाला सांगणार आहे. तिकडे जाण्यापूर्वी इग्नाइट अकॅडमीकडनं येणाऱ्या सरळ सेवेसंदर्भात तुम्ही जर तयारी करणार असाल किंवा तयारी करत असाल तर तुमच्यासाठी सरळ सेवा सर्वसमावेशक नावाची बॅच लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपात अवेलेबल आहे. आत्ता तुम्ही जर घेतली तर तुम्हाला चौदाशे नव्याण्णव प्लस जी एस टी मध्ये अवेलेबल आहे. त्यासाठी इग्नाइट अकॅडमीचं ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. काही अडचण असेल तर खालच्या नंबरवरती कॉल करा. आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला मी घेऊन जातो. बघा, हे पाच मार्चचं नोटिफिकेशन आलंय अंगणवाडी पर्यवेक्षिकेसाठी. एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालयाकडनं हे नोटिफिकेशन आलंय. त्यात त्यांनी सांगितलं एकशे दोन पदांसाठी ॲड आली होती चौदा दहा ते तेरा तीन अकरा दोन हजार चोवीसच्या दरम्यान तुम्ही फॉर्म भरला असेल. फॉर्म भरल्यानंतर तुमची एक्झाम घेण्यात आली चौदा फेब्रुवारीपासून ते दोन मार्चपर्यंत आणि आत्ता पाच मार्चला याचं नोटिफिकेशन आलेलं आहे रिस्पॉन्स शीटचं. मग ही जी रिस्पॉन्स शीट आहे त्यामध्ये महत्त्वाचे मुद्दे त्यांनी काय सांगितले बघा. पहिला मुद्दा त्यांनी सांगितला आहे, पहिला मुद्दा आहे तुम्हाला जर या रिस्पॉन्स शीटला ओपन केल्यानंतर जर तुमचे आन्सर चुकीचे वाटतंय तुम्हाला, म्हणजे तुमचं उत्तर बरोबर आहे पण त्यांनी दिलेलं उत्तर चुकीचं असं वाटत असेल तुम्हाला किंवा एखाद्या प्रश्नाबद्दल ऑब्जेक्शन असेल तर तुम्हाला पाच तारखेपासून म्हणजे पाच मार्च पासून बारा मार्च पर्यंत ऑब्जेक्शन घेता येणार आहे. ऑब्जेक्शन घेण्यासाठी तुमच्याकडे लॉग ह्या संकेतस्थळावर जायचं तुम्हाला I C D S G O V dot in आणि यावरती I D password तुम्हाला टाकायचा. I D password टाकल्यानंतर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनेच आवश्यक त्या कागदपत्रांसह आता काय लागणार आहे मी तुम्हाला विथ प्रूफ दाखवतो किंवा डायरेक्ट प्रोसेस सांगतो मी कशी असणार आहे. बारा तारखेपर्यंत तुम्हाला हे करायचं आहे. बाराच्या नंतर कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्ही कसलंही ऑब्जेक्शन घेतलं तर ते विचारात घेतलं जाणार नाही. बाकी इतर कोणत्याही पद्धतीने म्हणजे तुम्ही लेखी स्वरूपात पाठवलं, ईमेल केला, कॉल केला, मेसेज केला, हे ऑब्जेक्शन विचारात घेतलं जाणार नाही. आणि लक्षात घ्या, ऑब्जेक्शन घेण्यासाठी तुम्हाला प्रति प्रति प्रश्न तुम्हाला शंभर रुपये खर्च आहे. लक्षात घ्या, आता भारतात महाराष्ट्रातून कितीतरी विद्यार्थी इथे ऑब्जेक्शन घेणार आहे. फॉर्म भरणाऱ्यांची संख्या एक लाख ऐंशी हजार आहे, इंटू नाईन हंड्रेड करा, बघा कॅल्क्युलेशन किती पैसे जमा होत आहे सरकारकडं. म्हणजे चुकाही प्रश्न काढताना कदाचित त्यांनी करायच्या आणि त्या चुका लक्षात आणून द्यायची, आम्हीच पैसे द्यायचे तुम्हाला.
हे असं सगळं गणित आहे, लक्षात घ्या. ओके, हरकत नाही, याच्यावरती बरंचसं बोलणं झालंय, जास्त मी बोलत नाही. त्यानंतर बाकी कुणी काही सांगत असेल तर अशा अफवांवरती विश्वास ठेवू नका. आम्ही तुम्हाला जॉब मिळवून देऊ, एवढे पैसे द्या, एवढे पैसे द्या, असं काही करू नका. त्यासाठी जवळच्या पोलीस स्टेशनवरती लगेच तुम्ही संपर्क साधा आणि या संकेतस्थळाला वेळोवेळी भेट देऊन वेळोवेळीची माहिती अपडेट तुम्हाला इथेच मिळणार, हे पण लक्षात घ्या. काही अडचण असेल तुम्हाला ऑब्जेक्शन घ्यायला किंवा टेक्निकली ओपन करायला काही अडचण असेल, म्हणजे तुमचा जो प्रश्न आहे ना की माझा Response Sheet Open होत नाही, असं जर काही प्रश्न असेल तर तुम्हाला त्यासाठी त्यांनी हेल्पलाईन नंबर दिला आहे. हाच नंबर मी तुम्हाला इथे लिहून दिलेला आहे, पंच्याण्णव तेरा सोळा पंचावन्न शहाऐंशी ह्या नंबरला आपण कॉल करू शकता. हा नंबर सोमवार ते शनिवार ह्या वेळेमध्ये नऊ ते सहा या दरम्यान चालू असणार आहे. ओके, आता मी तुम्हाला मुख्य मुद्द्याकडे घेऊन जातो. आता यामध्ये त्यांनी प्रोसेस पण ह्या नोटीसमध्ये त्यांनी प्रोसेस पण सांगितलंय की तुम्ही step by fill the objection form, objection form कसा भरायचा आहे, कसा घ्यायचा ऑब्जेक्शन, याच्या स्टेप पण त्यांनी दिलेल्या आहे. आता ह्या स्टेप मी वाचून दाखवत नाही, डायरेक्ट तुम्हाला ऑब्जेक्शन कसं घ्यायचं ते सांगतो. त्यापूर्वी ज्यांना ज्यांना ऑब्जेक्शन घेण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली ती ओपन करा. आता ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तरी पण तुम्हाला रिस्पॉन्स शीट जर ओपन होत नसेल, रिस्पॉन्स शीट ओपन करायची असेल तरी सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करा. त्या लिंकवर तुम्ही एक तुमचं रिस्पॉन्स शीट पण ओपन करू शकता आणि त्याद्वारे तुम्ही ऑब्जेक्शन पण घेऊ शकता. आता ही लिंक कुठे आहे? डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आता हे डिस्क्रिप्शनमध्ये गेलात तुम्ही किंवा गुगलला जरी गेलात तुम्ही, गुगलवर बघा I C D S log in टाकायचं. गुगलवरती टाकलं की तुम्हाला दोन साईड दिसतील, ही एक साईड आहे, ही एक साईड आहे. त्यापैकी तुम्हाला महत्वाची जी साईड आहे ती टी सी एस आयॉनची साईड आहे. ह्या आयॉनच्या साईडला तुम्हाला काय करायचंय, ओपन करायचं आहे. यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केलं की साईड ओपन होते. या ठिकाणी आलात तुम्ही की तुम्हाला क्लिक here option बघा, क्लिक here का बरं, कारण already register to log in, तुम्हाला लॉग इन करायचंय म्हणून इथे क्लिक करायचंय. तिथे क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर ही विंडो ओपन होते. ह्या विंडोवर तुम्हाला I D आणि पासवर्ड टाकायचा आहे. आता प्रश्न तुमचा असा आहे की सर माझा I D password मी विसरलो आहे. जर I D password विसरला असेल त्यांनी तुम्हाला टेक्निकल हेल्पलाईन नंबर दिला आहे, त्या नंबरला कॉल करा. कुणाचा I D लक्षात पासवर्ड नाही आहे तर त्या नंबरला कॉल करा, ते तुम्हाला सांगतील. किंवा तुमच्या मेल I डीवर जाऊन चेक करा, मेल I डीवर तुमचं याच्या संदर्भातला I D आणि पासवर्ड त्यांनी पाठवलेला असतो, मेलवर जाऊन चेक करा, तुमच्या मेसेजमध्ये जाऊन चेक करा. जर हे सगळेच इश्यूज आहेत तुम्हाला इथे पण दिसत नाहीये तर डायरेक्ट हेल्पलाईन नंबरला कॉल करा, मी तुम्हाला नंबर शेअर केला आहे. इथे तुमचा रजिस्ट्रेशन I D, तुमचा पासवर्ड टाकायचा, इथे हा कॅप्चा टाकायचा, हा नंबर प्रॉपर व्यवस्थित लक्षात घ्या, तो नंबर टाकायचा आहे आणि लॉग इन करायचा आहे. ओके, तुम्ही जो पासवर्ड टाकता याच्यावरती क्लिक करा, म्हणजे तुमचा पासवर्ड तुम्हाला बघायला मिळेल, तुम्ही टाकला बरोबर आहे की नाही, कॅपिटल आहे का, वेगळे अंक वापरले आहे का ते पण चेक करता येईल तुम्हाला. लॉग इन केल्यानंतर समोर तुम्हाला बघा ओपन होत नसेल, आता लॉग इन केलं पण ओपन होत नाही, मग काय काय प्रॉब्लेम असेल, पहिले तुमचं ब्राउझर चेक करा, तुम्ही कोणतं ब्राउझर वापरता. बघा तुमचं ब्राउझर शक्यतो क्रोम असावा, मोबाईलला ओपन करू नका किंवा कुणाच्या वेगळ्या ब्राउझरला ओपन शक्यतो करू नका. इंटरनेट एक्सप्लोरर असेल तुमचं जुनं असेल तर त्याच्यावर ओपन करू नका, तुमचं नवीन अपडेट असलेलं व्हर्जन असेल त्यावरती ओपन करा, शक्यतो क्रोमला ओपन करा. पहिला मुद्दा चेक करून बघा. दुसरं काय, I D password तुमच्याकडे नसेल तर मी तुम्हाला सांगितले ऑप्शन काय काय, ते ऑप्शन चेक करा, मेल I D check करा, मेसेज चेक करा, नाहीच भेटला तर तुम्हाला त्यांना कॉल करायचा आणि कॅपचा व्यवस्थित टाका. कॅपचा सुद्धा व्यवस्थित काही लोक टाकत नाही, त्यामुळे काय होते, गडबड होऊन जाते. ओके, ह्या तीन गोष्टी चेक करा, ओपन होऊन जाईल. जवळपास बऱ्याच विद्यार्थ्यांचं असं म्हणजे तुम्हाला नाईन्टी सेव्हन पर्सेंट विद्यार्थ्यांचं ओपन झालेलं आहे. तुमचं ओपन काय हो का होत नसेल तेवढं चेक करा, तरी पण ओपन होत नसेल तर हेल्पलाईन नंबरला कॉल करा. येते लक्षात? आता पुढे घेऊन जातो मला बघा. <clears throat> आता तुमच्याकडे हे तुमचं ओपन झालं, तुमचं प्रोफाईल, ऍप्लिकेशन डिटेल्स तुम्ही गेलात ना, इथे ऍप्लिकेशन डिटेल्स तुमचं सगळं डिटेल तुम्हाला इथे बघायला मिळेल. ओके, नंतर तुम्हाला इथे कॅन्डिडेट रिस्पॉन्स शीट बघा, इथे यावरती यावरती क्लिक करायचं. यावरती क्लिक केलं की तुमच्यासमोर अशी विंडो ओपन होते आणि तिथे click here to generate it यावरती क्लिक केलं की तुमच्यासमोर तुमची रिस्पॉन्स शीट ओपन होणार आहे. रिस्पॉन्स शीट मध्ये काय असतंय असे प्रश्न असतात बघा, जसं की हा क्वेश्चन नंबर वन आहे, हा क्वेश्चन नंबर वन आहे. ग्रीन जो असतो ना ते करेक्ट आन्सर तुमचं बघा, इथे ग्रीन दाखवलाय, तुम्ही चूज केलेला ऑप्शन काय आहे, दोन नंबरचा आहे, दोन नंबर चूज केलाय. मग हे बरोबर आहे का चुकीचं आहे, हे आन्सर आहे का नाही, आन्सर हे पाहिजे. म्हणून त्यांनी काय केलं इथे मार्क्स तुम्हाला काय केलंय मायनस पॉईंट फाईव्ह केले बघा, मायनस पॉईंट फाईव्ह मार्क्स तुम्हाला दिलेले आहे. कारण एक प्रश्न चुकला की पॉईंट फाईव्ह मार्क वजा होणार आहे जिथे मिळेल त्याच्यातनं, बरोबर आहे. आता हा प्रश्न बघितला तुम्ही, आन्सर तीन दिलं बघा इथे ग्रीन, हे आन्सर तुमचं बरोबर दिलं त्यांनी, म्हणजेच तुम्हाला मार्क किती मिळाले, choose option one marks point, तुम्ही चूज केलाय वन नंबर, तुम्ही चूज केला वन नंबर, हे तुमचं चुकलेलं आहे, चुकलेलं आहे. आन्सर आहे तीन नंबर, म्हणून परत इथे सुद्धा पॉईंट फाईव्ह मार्क काय आले, मायनस झालेलं आहे. सो अशी ही रिस्पॉन्स शीट असते, लक्षात घ्या. बघा आता ही रिस्पॉन्स शीट तुम्ही चेक केली, नंतर तुम्हाला काय करायचं आहे, नंतर तुम्हाला पुढच्या मुद्द्यावर जायचंय. बघा परत तुम्हाला मी क्वेश्चन दाखवतोय, ही रिस्पॉन्स शीट तुमची तुम्हाला दिसतंय, तुमचं बरोबर असेल तर आहे, नाही तर चुकलं असेल तर काय मार्क वजा केला. जसं की आता हा क्वेश्चन बघा, दोन नंबरचा क्वेश्चन आहे, यात काय केलंय तुम्हाला चार नंबरचा ऑप्शन आहे, तुम्ही पण निवडलेलं चार नंबरचा आहे, बघा आन्सर बरोबर आहे, म्हणून तुम्हाला काय दिलंय मार्क्स टू, फुल आन्सर आहे, फुल आन्सर. बघा इथे चूजन ऑप्शन काय होता, चार आहे, दोन, इथे दोन आहे, दोन तुम्ही चूज केला म्हणजे चुकलाय, इथे चार केलाय बरोबर आहे, दोन मार्क फुल तुम्हाला मिळालेला आहे. ओके, त्यानंतर बघा पुढे हे झालं कॅन्डिडेट रिस्पॉन्स शीट. आता रिस्पॉन्स शीट वेगळी ओपन होते, ही पीडीएफ तुम्ही सेव्ह करून ठेवा तुमच्याकडे, नंतर तुम्हाला भविष्यात लागणार आहे. आणि मग ह्या रिस्पॉन्स शीटवरती तुम्हाला चेक करायचं आहे की तुमचं तुम्हाला परफेक्ट वाटतं की याचा आन्सर मी बरोबरच दिलेला आहे आणि टीसीएसचं चुकला आहे, मग अशा वेळेस तुम्हाला ऑब्जेक्शन घ्यायचं आहे. मग असे प्रश्न तुम्ही बाजूला काढा, पहिले तुमचे आन्सर शीट जे आहे त्यातला प्रश्न बाजूला काढा, किती नंबरचा प्रश्न आहे, आता काय काय बाजूला काढायचं, नंबर म्हणजे कोणता, बघा क्वेश्चन आयडी दिला, बघा क्वेश्चन आयडी, इथे क्वेश्चन आयडी आहे आणि हे सगळे option I D, option one I D, option two आणि ऑप्शन थ्री आयडी आहे. मग तुम्हाला क्वेश्चन आयडी बाजूला काढायचा आहे, लक्षात ठेवायचा क्वेश्चन आयडी.
प्रत्येकाचा ज्याच्याबद्दल तुम्हाला ऑब्जेक्शन घ्यायचं आहे तो क्वेश्चन I D बाजूला घ्यायचा आहे. हा दोनदा तीनदा चारदा व्यवस्थित चेक करा, गडबड झाली तर शंभर रुपये पाण्यात आणि फायदा पण नाही होणार आहे, बरोबर आहे, नुकसान जास्तच होणार आहे. सो हा जो I D आहे ना हा व्यवस्थित बाजूला, क्वेश्चन I D. Okay, त्यानंतर आता तुम्हाला ऑब्जेक्शन घ्यायचं आहे किती, फॉर एक्झाम्पल एखाद्या विद्यार्थ्याला सर मला तीन क्वेश्चनवरती ऑब्जेक्शन घ्यायचं आहे, मग तीन क्वेश्चन ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर तीन क्वेश्चनचे I D तुम्ही बाजूला लिहून ठेवा किंवा तुमचा रिस्पॉन्स शीट प्रिंटआउट घ्या, जे काय तुम्हाला वाटतं, किंवा मोबाईलमध्ये चेक करा किती नंबरचा प्रश्न आहे त्याचा I D check करा. मग इथे ऑब्जेक्शन फॉर्मवरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर विंडो ओपन होते ऑब्जेक्शन फॉर्मची. मग ऑब्जेक्ट your selection, मग सिलेक्शन म्हणजे काय, इथे प्लसचं साईन दिसते तुम्हाला, ह्या प्लसच्या साईनवरती क्लिक करायचं आहे. प्लसच्या साईनवर क्लिक केलं तुमच्या समोर विंडो ओपन होते. ही विंडो ओपन झाल्यानंतर बघा इथे ऑटोमॅटिक येते तुमचं ॲप्लिकेशन स्टेट सिक्वेन्स नंबर आहे, तुमचं नाव पण येतं, मोबाईल नंबर पण येतो, ईमेल I D पण आहे, ग्रुप तुमचा दिलेला आहे, केडर नेम दिलेला आहे, नंतर डेट ऑफ एक्झाम दिली आहे, शिफ्ट पण दिली तुमची, क्वेश्चन I D, इथपर्यंतच ठीक आहे. आता इथून पुढे बघा, इथून पुढे तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला माहिती भरायची आहे. इथून पुढे काय करायचं आहे, माहिती भरायची. क्वेश्चन I D तुम्हाला मी आत्ताच सांगितला, तुम्हाला क्वेश्चन I D इथे जर क्लिक केलं ना तुम्हाला शंभर प्रश्न ना शंभरचे शंभर प्रश्न इथे दिसतात. कसं तुम्हाला दाखवतो बघा, हे बघा इथे दिसतंय, इथे क्लिक केलं की तुम्हाला हे नंबर आहे बघा, हे स्क्रोल केलं खाली खाली स्क्रोल केलं की पूर्ण शंभर क्वेश्चन तुम्हाला इथे दिसतील. मग तुम्हाला कोणत्या क्वेश्चन वरती ऑब्जेक्शन घ्यायचं त्या नंबरला क्लिक करायचं. सपोज ह्या एक नंबरचा क्वेश्चन याच्यावरती क्लिक केला, इथे येऊन जाईल तो नंबर. परत एकदा चेक करायचं, ज्याच्यावरती क्लिक केला तो नंबर मला इथे दिसतो का, तो जर दिसत असेल तर तुमचं बरोबर आहे. त्यानंतर सेकंड तुम्हाला काय करायचं आहे, लँग्वेज. आता तुमचा रिस्पॉन्स शीट चेक करा, तुमचे प्रश्न कोणत्या लँग्वेजमध्ये, हा जो प्रश्न आहे हा प्रश्न कोणत्या लँग्वेजमध्ये तुम्हाला तिथे दिलेला आहे, ज्याचा आन्सर तुम्ही दिलेला आहे तो लँग्वेज चेक करायचा. इथे क्लिक केलं की तुम्हाला दोनच ऑप्शन, एक तर मराठी एक तर इंग्लिश आहे. ओके, त्यानंतर तिसरा मुद्दा याच्यामध्ये बघा, क्वेश्चन आयडी घेतला मी, नंबर घेतला, लँग्वेज घेतली, नेचर ऑफ ऑब्जेक्शन बघा इथे तुम्हाला चेंज करायचा, हा पहिला चेंज म्हणजे फिलअप करायची माहिती, दुसरा, तिसरा नेचर ऑफ ऑब्जेक्शन म्हणजे ऑब्जेक्शन नेमकं काय आहे तुमचं, कोणत्या प्रकारामध्ये, त्याचे प्रकार त्यांनी दिले बघा. नेचर ऑफ ऑब्जेक्शनवर क्लिक केलं तुम्ही की तुमच्यासमोर बघा ऑल ऑप्शन्स इनकरेक्ट म्हणजे काय, अरे मी आन्सर दिलंय पण तुमच्या ऑप्शनच आन्सर दिलंय, माझंही चुकलंय पण आन्सरच नाही ऑप्शनमध्ये, सगळे ऑप्शन चुकीचे वाटतात, ऑल इनकरेक्ट वाटतात, चारही ऑप्शन चुकलेले आहे. दुसरा इनकरेक्ट अँबिजियस क्वेश्चन म्हणजे क्वेश्चनच चुकीचा आहे तुमचा, क्वेश्चन बरोबर नाही विचारला तुम्ही. तिसरं काय, मल्टिपल करेक्ट आन्सर म्हणजे काय, एकापेक्षा दोन आन्सर आहे किंवा दोन तिघही ऑप्शन बरोबर किंवा चौघही बरोबर आहे, असं ऑप्शन नाहीच आहे. म्हणजे सगळं बरोबर आहे, आमच्या ऑप्शन सगळे बरोबर वाटतात पण तुमच्या ऑप्शनमध्ये असं नाही all all of the above असं काही नाहीच आहे. त्यानंतर इनकरेक्ट आन्सर की, किंवा तुम्हाला वाटतंय की हे आन्सर चुकीचं आहे, तुम्ही दिलेलं आन्सर चुकीचं आहे. इनकरेक्ट आन्सर की म्हणजे काय, तुम्ही दिलेला आन्सर चुकीचा आहे, बरोबर, तुम्ही दिलेले दोन पण मी दिले चार, चारच बरोबर तुम्ही दिलेलं चुकीचं आहे, तुम्हाला हा ऑप्शन निवडायचा इनकरेक्ट आन्सर की. आणि तुम्हाला वाटतं आउट ऑफ the syllabus, हा प्रश्न आउट ऑफ the syllabus आहे, आता तर असं होणार नाहीये, आउट ऑफ the syllabus आम्ही जरी सांगितलं तर तुम्ही तो मान्य करणार नाही. सो तुम्हाला वाटलं तर आउट ऑफ सिलेबस पण टाकू शकता. बघा हे सगळं समज तुम्हाला काय सगळे ऑप्शन्स इनकरेक्ट आहे असं तुम्हाला वाटतंय, हा सिलेक्ट करा.
इनकरेक्ट क्वेश्चन आहे हे सिलेक्ट करा. मल्टिपल करेक्ट आन्सर वाटतंय हा सिलेक्ट करा, आणि तुमचा आन्सर बरोबर त्यांचं चुकीचं दिलं आहे तर हे सिलेक्ट करा. ओके, आलो इथे आपण. त्यानंतर पुढे आपण जाऊया. बघा नेचर ऑफ the objection झालं. पुढे हे तीन केले आपण सॉल्व्ह. बघा हा एक केला, हा दुसरा, हा तिसरा केला. चौथं काय मग इथे do you want to add remark, तुम्हाला रिमार्क काही ऍड करायचं आहे का लेखी स्वरूपामधला? तुम्ही जर येस केलं, येस केलं तर लगेच हे रिमार्क येते, तुम्ही ऍड करू शकता. तुम्हाला काय वाटतंय की ह्या प्रश्नाचा आन्सर माझं बरोबर असून तुमचं चुकीचं आहे, साधं सिंपल. किंवा ह्या प्रश्नाचा आन्सर मला तुम्ही दिलेलं योग्य वाटत नाही, किंवा ह्या प्रश्ना हा प्रश्न चुकीचा विचारला आहे, याचे ऑप्शन मध्ये आन्सर नाही, किंवा आउट ऑफ the syllabus, तुम्हाला जे वाटते ते टाकू शकता तुम्ही. ओके, इथपर्यंत झालंय, रिमार्क पर्यंत आलो आपण. आता इथे जर तुम्ही नो केलं तर नो केलं तर काय रिमार्क येणार नाही. नो केलं, फॉर एक्झाम्पल मी नो केलं, काय केलंय नो केलं, तुम्ही डायरेक्ट काय होणार इथे पेमेंट हंड्रेड रुपीज दिसतंय तुम्हाला. आणि इथे अपलोड सपोर्टिंग डॉक्युमेंट, आता हे डॉक्युमेंट अपलोड करावंच लागतं कारण स्टार दिलाय, करावंच लागतं. बघा आतापर्यंत किती अपडेट केलं आपण, हे एक अपडेट केलं, हे दुसरं अपडेट केलं, हे तिसरं अपडेट केलं, हे चौथं अपडेट केलं. रिमार्क आला तर तो पाचवा अपडेट केला, मी इथे स्टार करतो, फक्त आला तरची गोष्ट आहे. आणि सहावं मला अपडेट करायचं आहे. मग इथे तुम्हाला वाटतं की तुमच्या ज्या क्वेश्चन संदर्भात तुम्ही इथे काय केलं ऑब्जेक्शन घेतलं, त्या क्वेश्चन बाबतचा काही डेटा तुमच्या एखाद्या पुस्तकात असेल, पुस्तकाचा फोटो काढा. तुम्हाला वाटतं एखादा एक्झाम्पल त्यांनी चुकीच दिलं माझं, तुम्ही एक्झाम्पल सॉल्व्ह करायचा फोटो काढा. आणि हे सगळे फोटो जो आहेत ना तो फोटो तुम्ही काय करा इथे अपलोड करू शकता. तुम्हाला तीन फोटो अपलोड करण्याचे चान्सेस आहे. तुम्ही एखाद्या पुस्तकाचे फोटो काढा, दोन पुस्तकाचे काढा, तीन पुस्तकांचे काढा, तुम्ही इथे अपलोड करू शकता. तीन पेजेस वगैरे अपलोड करू शकता. सो इथे क्लिक here click करायचं, मग डायरेक्ट ते अपलोड तुमच्या मोबाईल कम्प्युटरला, मोबाईलला, तिथून तो कम्प्युटर म्हणजे शक्यतो कम्प्युटरवर ऑब्जेक्शन घ्यायचा आहे. सो मोबाईलला फोटो काढला असेल तर तो कम्प्युटरवर ठेवा, मग इथे अपलोड करायचं असेल तर क्लिक करा आणि ती इमेज इथे अपलोड करा. सायबर कॅफेत जर गेला तर तुम्हाला लगेच अपलोड करून देतील. तुमच्या घरी जर डेस्कटॉप असेल, पीसी असेल, लॅपटॉप असेल तर तुम्ही सुद्धा इथे अपलोड करू शकता. लक्षात घ्या. आता इथे आला की तुम्हाला सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर इथे बघा, म्हणजे हा ऑप्शन क्लिक केला पहिले मी, काय क्लिक here to upload, इथे क्लिक केलं तर तुम्हाला बघा तीन document, document one, document two, document three. इथे काय करायचं, सबमिट करायचं आहे, यावरती क्लिक करायचं आहे, यावरती क्लिक करायचं आहे, ब्राउज होतं आणि अपलोड करायचं. तुम्हाला वाटलं दुसरं करायचं, दुसरं, तिसरं, तीन डॉक्युमेंट अपलोड करू शकता. क्लोज करा. क्लोज केल्यानंतर तुम्हाला मग काय इथे file has been successfully uploaded, बरोबर. मग इथे क्लोज करायचं आहे. फाईल अपलोड एक जरी केली तरी चालतंय, तिघही करावं असं अजिबात नाही, तुम्ही एक जरी केलं तरी चालतंय. आणि काय अपलोड करावा, सर माझ्याकडे पुस्तकाचं असं अशीच माहिती आहे, जी माहिती वाटते तुम्हाला ती अपलोड करा. असं काही नाही तुम्ही चुकीचं भरलं किंवा वेगळं काहीतरी दिलं तर काही होईल, काही होणार नाही, डोंट वरी, काय होणार नाही. शंभर रुपये आम्ही आपणच देतो ना त्यांना, तेव्हा बघा तरी आम्ही काय अपलोड केलेलं आहे. सो काळजी करू नका. इथे तुम्ही काही तुम्ही वहीमध्ये एखाद्या पेजवर लिहू शकता.
ते पण अपलोड फोटो काढून अपलोड करू शकता. एखाद्या पुस्तकातली माहिती तुम्ही अपलोड करू शकता, त्या प्रश्नाशी निगडीत असणारी, प्रश्न चुकीचा ठरवणारे ते अपलोड करू शकता. मग क्लोज करायचंय, क्लोज केल्यानंतर तुम्हाला सबमिट करायचं, सबमिट ओके. क्लोज केल्यानंतर are you sure you want to submit the form, सबमिटवर click केलं की हाही विंडो ओपन होते. ओके करा. ओके केल्यानंतर तुम्हाला ते घेऊन जाते शंभर रुपयाकडे. <laughs> शंभर रुपये पे करायचे. शंभर रुपये तुम्ही कसे पे करू शकता, कार्ड नंबरने करू शकता, कार्ड होल्डर नेम हे सगळे डिटेल्स भरायची कार्डची, किंवा फोनपे पण आहे, फोनपेने पण पे करू शकता. फक्त पेमेंट केल्यानंतर थोडा वेळ थांबा, ते सक्सेसफुलचा मेसेज येऊ द्या, नाहीतर काय आपण लगेच क्लोज करतो आणि गडबड होऊन जाते. सो हे सगळं झाल्यानंतर ऑब्जेक्शन घेतल्यानंतर, आता मी ते घेतलेलं नाही, तुम्हाला प्रोसेस दाखवली. ऑब्जेक्शन घेतल्यानंतर जी विंडो मी तुम्हाला दाखवली इथे ऑब्जेक्शनची विंडो तुम्हाला दाखवली सुरुवातीला मी ऑब्जेक्शन घेण्यासंदर्भात काय होतं, तर त्या विंडोवर तुम्ही परत जर गेलात ऑब्जेक्शनच्या विंडोवरती तर तुम्हाला ते लगेच इथे शो करतं. बघा मी एकदा दाखवतो तुम्हाला, मी ही विंडो बघा, your objection बघा, ऑब्जेक्शनमध्ये ऑब्जेक्शन फॉर्म इथे तुम्हाला ते शो करतं तुमचं ऑब्जेक्शन रेज झालं की नाही. एकदा तिथे एक विंडो ओपन होईल, इथे ती विंडो चेक करा किंवा त्या या प्लसवर साईनवर क्लिक करून बघा, तर तुमचं ऑब्जेक्शन दिसतं, इथे विंडो ओपन होते, तुमचं ऑब्जेक्शन त्यांना दिसतं, तुम्हाला पण दिसतं, म्हणजे लक्षात घ्या. आणि त्या ऑब्जेक्शनवरती त्यांनी सक्सेसफुल झालं नाही झालं ते पण तिथे दाखवलं जातं. एवढं एकदा फक्त, नंतर लगेच अपलोड नाही झालं ते तर काही चोवीस तासामध्ये अपलोड म्हणजे सक्सेसफुलचा मेसेज येऊन जाईल, तेवढं चेक करा. फक्त फॉर्म फी भरल्यानंतर लगेच तुम्ही लॉग आउट होऊ नका, पुढचे दोन तीन चार पाच मिनिटं थांबाल जरा, ओके, लगेच लॉग आउट होऊ नका. अशी एक सिंपल प्रोसेस आहे ऑब्जेक्शन घेण्याची. तुम्हाला जर कोणत्या प्रश्नावर ऑब्जेक्शन असेल तर नक्की घ्या. तुम्हाला त्या संदर्भात अजून काही गायडन्स लागलं तर आमच्या टीमला तुम्ही कॉल करू शकता. आमच्या टीमचे नंबर तुमच्याकडे मी शेअर करतो. हे टीमचे नंबर आहे आणि हे ॲप आहे. तुम्हाला सरळ सेवेच्या कोणत्याही बॅचेस पाहिजे असेल, सरळ सेवेची तयारी तुम्ही जर करत असाल तर त्या संदर्भातली ही बॅच आहे. ही बॅच घेण्यासाठी तुम्हाला आत्ता लगेच ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करायचा किंवा हेल्पलाईन नंबरला कॉल करायचा. व्हिडिओ बघितला, आवडला का लाईक करा, आवडला तर काही प्रश्न असले कमेंटमध्ये टाका आणि आवडला तर इतरांना पाठवा आणि चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुमच्या मनातील प्रश्नांचं उत्तर म्हणजेच इग्नाइट अकॅडमी. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.